कोस्टल आपला हायवे आहे त्याच्यात घेतलं आहे. आज आपण वरळी ते मरीन ड्राईव्ह हा सुरू करतोय, उर्वरित मेपर्यंत पूर्ण होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे, पण पूर्वीच्या सरकार त्याच्यावर विश्वास नव्हता मला वाटतं, आणि म्हणून याला फार विलंब लागत होता. मला आठवतं आहे की देवेंद्रजी मगाशी म्हणाले की कोणीतरी त्या इंस्टाग्राम आणि याच्यावर आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही तर अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, हा कसा लेट होईल ते पाहिलं, आणि याला सगळ्या लागणाऱ्या केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या, आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सरो आणि वैद्य मरू असे सगळे लोक असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं. आणि मी एकच सांगतो, इथे कोळी बांधव आलेले आहेत. या कोळी बांधवांचा जो तो काही 2 पिलरमधला स्पॅन मोठा पाहिजे होता, त्या 60 मीटरचा 120 पाहिजे होता. स्थानिक आमदार असतील, त्यावेळचे मुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे सगळे कोळी बांधव भगिनी गेल्या, परंतु ते होणार नाही, टेक्निकली शक्य नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, मी देवेंद्रजी आणि आयुक्तांना बोलवून आम्ही सांगितलं, 2 पैसे जास्त खर्च होतील पण कायमचा हा कोळी बांधवांचा प्रश्न सुटेल, 120 मीटर ते स्पॅन आपण करूया. आणि तो निर्णय घेतला आपण. कशासाठी प्रकल्प कोणासाठी करतो आपण? लोकांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, त्याचा फायदा त्यांना झाला पाहिजे. आणि म्हणून हे सरकारने तात्काळ निर्णय घेतला आणि ते कामही सुरू झालं. थोडं आता ते मेमध्ये तेही सगळं कंप्लीट होईल. उद्या भविष्यामध्ये अडचण नको. आणि ज्यांच्या कोळी समुद्र म्हणजे आपले कोळी बांधव, हा दर्याचा राजा, त्याला का नाराज करायचं? हा मूळ भूमिपुत्र आहे, या मुंबईमध्ये त्याचा अधिकार सगळ्यात पहिला आहे, आणि म्हणून त्याला कुठल्याही परिस्थितीत नाराज करायचं नाही असं धोरण आम्ही घेतलं आणि तो निर्णय पण घेऊन टाकला. आणि चहल साहेबांनी तो मान्यही केला. अगोदर त्यांना सांगत होते टेक्निकल पॉईंट आहे, असं आहे तसं आहे, पण मी सांगितलं टेक्निकल बिक्निकल आम्हाला माहीत नाही, हा स्पॅन वाढला पाहिजे आणि इथून हा 120 मीटरचा झाला पाहिजे. त्याला कोणी आर्किटेक्ट आणा, इंजिनियर आणा, ते तुमचं काम आहे, आमचं काम नाही. आणि मग ते झाला निर्णय. मला वाटतं किरण पावसकर तेव्हा सगळ्यांना घेऊन आलेले. आणि म्हणून हे असे निर्णय आपण घेतो. आणि त्यावेळेस देखील अनेक लोक आता खरं म्हणजे सांगतात की कसं काय, त्यावेळेस देखील भूमिपूजनाला बोलवलं नाही आपण म्हणालात, बोला त्याला काय मोठं मन लागतं ना. पहिला अगोदर आपण MSRDCतून करत होतो, MSRDC किंवा MMRDA, पण हट्टापायी नाही नाही BMCनी करायचं. ठीक आहे, का करायचं ते मी बोलत नाही, इथं बसलेले समक्ष लोक आहेत त्यांना माहीत आहे. आणि राहुल शेवाळे पण इकडे आहे.
का करायचं बीएमसीने त्याच्यात मी जात नाही. रस्ता झाला पाहिजे, प्रोजेक्ट झाला पाहिजे, हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पण ज्याच्यामुळे हे सगळं घडून आलं, परवानग्या मिळाल्या, सगळ्या ज्या काय अडचणी किचकट बाबी होत्या त्या सोडवल्या. साधं एक आपलं हे असतं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला डावलून अशा प्रकारची कामं अनेक केली. पण त्यावेळेस आम्ही सगळ्यांनीच मौनाचा मोठेपणा दाखवला आणि ज्यांना कोतेपणा दाखवायचा त्यांनी दाखवला. असू द्या, आज काही लोक म्हणतात मी इकडे उभा राहतो, मी तिकडे उभा राहतो, मतदारसंघ नवीन शोधतो. पण मी एकच सांगतो, जिथं ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांना तरी न्याय द्या. हा वरळीतला हा विषय होता. जर कोळी बांधव आहेत त्यांना आपण न्याय देऊ शकला नाहीत आणि इथे ज्या धोकादायक इमारती आहेत, SRAचे प्रकल्प आहेत, रखडलेले प्रकल्प आहेत, या सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. आणि आपल्याला आमदाराचं काय काम असतं, मुख्यमंत्र्याचं काय काम असतं, आमच्या मंत्री महोदयांचं काय काम असतं, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, हे काम केलं पाहिजे. परंतु ठीक आहे.